Sir, thank you so much. मी तर खूप खुश आहे, कारण की मला इथं आल्यावर एकदम निवांत झोप लागते. माझ्यासाठी झोपण्यासाठी खूप छान संधी मिळते मला ही, कारण की दिवसभर तर असंच दगदगीमध्ये निघून जातो. Thank you. आम्हाला खूप छान मार्गदर्शन मिळते, आमच्या पिढीला काहीतरी शिकायला भेटते, ते पण योग्य मार्गाने. अंधश्रद्धा, श्रद्धा ह्या गोष्टी, कोणत्या गोष्टींवरती विश्वास ठेवायचा हे सर योग्यतेने दाखवून देतात. Thank you, thank you.
ही गोष्ट तर एक पॉझिटिव्हिटी होती एक प्रकारची, असं वातावरणच असं होतं की खूप पॉझिटिव्हिटी होती. दुसरं ही की देवांच्या बाबतीत जे गैरसमज आहेत लोकांचे आत्मिकदृष्ट्या, ते गैरसमज त्यांनी दूर केलेले आहेत व्यवस्थित. आणि असे भाग निघालेले आहेत ना, जे आपण मनात स्वतःला प्रश्न विचारतो त्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्या तोंडून आपोआपच मिळतात. ते एक मिरॅकलच आहे की आपल्या डोक्यात जे प्रश्न चालू आहेत नकारात्मक आणि सकारात्मक, त्यांचा ताळमेळ ना व्यवस्थित त्यांनी बसवलेला आहे आणि भक्तीचा योग्य मार्ग त्यांनी दाखवलेला आहे. मंदिरात न जाता सुद्धा देवाला कसं आपण जवळ करू शकतो हे महाराजांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे आणि ही अनमोल भेट आहे आम्हाला. आणि पुढं पण आम्ही अनुभव हा परत घेण्यास इच्छुक आहे. धन्यवाद त्यांना, खूप खूप शुभेच्छा की खूप लोकांचा उद्धार त्यांच्या हातून व्हायला पाहिजे.
सध्या जी समाजाची अवस्था आहे की बऱ्याचशा ठिकाणी काही अंधश्रद्धेला खतपाणी घातलं जातं आणि बरेचसे लोक त्या मानसिक दडपणाखाली असतात आणि त्या पैसाने दो वेळ दोन्ही वाया जातो. अशा वेळेस मधला सुवर्णमध्य काढण्याचं काम आदरणीय सरांनी केलेले आहे आणि पद्धतशीरपणे योग आणि अध्यात्म याची सांगड घालून अनेक असहाय्य कुटुंबांना, म्हणजे मी आज बघितलं नागपूरवरून सुद्धा लोक आली होती, अशा प्रचंड ज्यांचे संसार वेगवेगळ्या मार्गावर चाललेले असतात त्यांना अगदी मार्गावर आणि भक्तीच्या मार्गावर आणण्याचं काम त्यांनी केलं आहे. आमच्या तर्फे त्यांना लाख लाख धन्यवाद.
आपलं ध्यानधारणा योग शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. मार्च दोन हजार चोवीसचं शिबिर सतरा तीन दोन हजार चोवीस रोजी आहे. तरी खालील फोन नंबरवरती आपण लवकरात लवकर रजिस्ट्रेशन पूर्ण करा. या शिबिरामध्ये भरपूर काय दिलं जातं. ध्यानाच्या वेगवेगळ्या पद्धती, जपामध्ये लक्ष कसं लागायचं, नकारात्मक शक्तीच्यापासून कसं सुटायचं, स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं, चांगल्या गोष्टी आपल्याकडे आकर्षित कशा करायच्या, भौतिक सुख कशी मिळवायची, लक्ष्मीप्राप्ती कशी करायची, असे एक ना दोन अनेक गोष्टी या शिबिरामध्ये शिकवल्या जातात. त्याचबरोबर स्ट्रेसपासून दूर कसं राहायचं, सदैव आनंदी कसं राहायचं, विद्यार्थ्यांनासुद्धा अभ्यासामध्ये लक्ष लावण्याच्या पद्धती, असं भरपूर काय या शिबिरामध्ये शिकवलं जातं. आजपर्यंत शेकडो लोकांनी आपलं नशीब यामध्ये बदलवलेलं आहे, आयुष्याचे चांगले मार्ग मिळवलेले आहेत, लोकांच्यामध्ये खूप चांगले बदल झालेले आहेत.
आणि या शिबिराकडे येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस अधिकाधिक वाढतच आहे. तरी आपण खालील फोन नंबरवरती फोन करून आपले नाव नोंदणी ताबडतोब रजिस्ट्रेशन करा किंवा या शिबिराविषयी आपणास जास्ती काही माहिती हवी असेल तरी देखील या फोन नंबरवरती फोन करा. हा फोन नंबर निशुल्क आहे, मात्र ताबडतोब रजिस्ट्रेशन पूर्ण करा, अन्यथा पुन्हा जागा मिळणार नाही. लवकरात लवकर रजिस्ट्रेशन पूर्ण करा. जय आदिशक्ती.